नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील बाबरा येथील संत शिरोमणी संत सावता महाराज मंदिरात बुधवारी दिनांक 16 रोजी पासून ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा तथा अखंड हरिनाम सप्ताहास प्रारंभ झाला. दैनंदिन कार्यक्रम: सकाळी 4 ते 6 काकडा भजन, 6 ते 7 विष्णू सहस्त्रनाम, 7 ते 10 ज्ञानेश्वरी पारायण, व्यासपीठ चैतन्य महाराज मराठे, 10 ते 12 गाथा भजन, समस्त भजनी मंडळ, 3 ते 5 सावता महाराज चरित्र हरिभक्त पारायण, सुरेश महाराज वावणेकर, 6 ते 7 रात्री हरिपाठ. दिनांक 16 रोजी रात्री 9 ते 11 हरिभक्त पारायण, चैतन्य महाराज मराठे यांचं हरिकीर्तन. दिनांक 17 रोजी हरिभक्त पारायण, सुखदेव महाराज वाकी यांचं कीर्तन. दिनांक 18 रोजी हरिभक्त पारायण, सुरेश महाराज जाधव यांचं कीर्तन. दिनांक 19 रोजी हरिभक्त पारायण, महाजन महाराज कन्नड यांचं कीर्तन. दिनांक 20 रोजी हरिभक्त पारायण, भगवान महाराज गाडेकर यांचं कीर्तन आजपर्यंत झालं असून त्यानंतर दिनांक 21 हरिभक्त पारायण, सुशांत महाराज पवार पाथरी यांचं कीर्तन. दिनांक 22 हरिभक्त पारायण, अशोक महाराज सत्रे यांचं कीर्तन. दिनांक 23 रोजी बुधवार रोजी सकाळी 9 वाजता हरिभक्त पारायण, ज्ञानेश्वर महाराज वर्णे यांचं कालाचं कीर्तन होईल. दुपारी 12 वाजता महाप्रसादाच्या पंक्ती होतील. तरी पंचक्रोशीतील भाविकांनी महाप्रसादाचा आणि संत शिरोमणी सावता महाराजांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन समस्त ग्रामस्थ, सावता तरुण मंडळ बाबरा यांनी केलंय. विशेष म्हणजे सप्ताहामध्ये दिनांक 19 जुलै रोजी टीव्ही स्टार हरिभक्त पारायण महाजन महाराज यांचं कीर्तन पार पडलंय. हरिभक्त पारायण महाजन महाराज गेल्या 12 वर्षापासून निरंतरपणे संत सावता महाराजांच्या सप्त्यामध्ये कीर्तन सेवा देत आहेत. त्यांनी पूर्वी ST महामंडळात वाहक म्हणून सेवा बजावली आहे. Bureau report, star Marathi news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा स्टार मराठी न्यूज.